Janadesh T V न्यूजचे चर्चासत्र मोठ्या उत्साहात संपन्न. नो I T hall, Malhar सिनेमाजवळ, ठाणे येथे जनादेश टीव्ही न्यूजचे चर्चासत्र मोठ्या उत्साहात पार पडले. या चर्चासत्रामध्ये जनादेश टीव्ही न्यूजच्या सभासदांना पत्रकारिता, पत्रकारितेमधून जाहिराती घेऊन मिळणारा पैसा याबाबत सांगण्यात आले. त्याचबरोबर जनादेश टीव्ही न्यूजचे संपादक मंगेश प्रभुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षणासाठी असलेल्या सहज लर्निंग ॲपची सविस्तर माहिती देऊन बँक, प्रॉपर्टी, उद्योग, आरोग्य यातूनही सभासदांना पैसे कमविण्यासाठी नवा स्रोत कसा उपलब्ध आहे याचे मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थित सभासदांनी आपल्या प्रतिक्रिया मांडून आपले मनोगत व्यक्त केले.
मध्ये पण ऍड केलेलं आहे. तिथे सजेशन पार्ट म्हणून टाकल्या जातील त्या. मग त्याच्यावर पुढच्या मीटिंगमध्ये खरंच विचार करण्यासारखा असेल तर नक्कीच विचार करून सुधारणा करता येतील किंवा काही आणखीन सजेशन्स असतील तर ती अडॉप्ट केली जातील. नक्कीच.
अच्छा, जनादेश टीव्ही न्यूज तर्फे जे वेगवेगळ्या वेगवेगळे उपक्रम राबवले जातात जात आहेत आणि अजूनही भविष्यात राबवले जातील, त्यापैकी एक महत्त्वाचा एज्युकेशन ॲप आहे, अं, जे ग्रीन फाउंडेशनतर्फे आणि जनादेश यांच्या संयोग अं, संयुक्त उपक्रमाद्वारे जे राबवलं जातोय अं, विद्यार्थ्यांसाठी, तो फार उपयुक्त आहे आपल्या सर्वांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी पण. आणि त्यामध्ये सर्वांना काम करण्यासाठी भरपूर वाव आहे आणि समाजसेवेसाठी पण भरपूर वाव आहे. तसंच ग्रीन फन निधी बँकचं पण आता लवकरच ओपनिंग होणार आहे, तर त्याच्याद्वारे पण सगळ्यांना अ, आर्थिक सहाय्य होणार आहे, जसं गरजेनुसार गरजू व्यक्तींना. ते पण अ, एक चांगली बाब आहे आणि सगळ्यांचं आ- सगळ्यांना आर्थिक सहाय्य त्यातून जसं गरज पडेल मिळणार तर आहे, प्लस त्याच्यातून पण एखादा उद्योग अ, पण कोणी करू शकतो लोन वगैरे घेऊन, ती पण एक चांगली सोय त्याच्यामध्ये केलेली आहे. तिसरं आणखीन जे रिअल इस्टेटमध्ये आहे, ते रिअल हा रिअल इस्टेटद्वारे पण अ, वेगवेगळे प्लॉटिंग करून आणि अ, राहण्याची सोय किंवा गरजूंना प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये जाऊन तिथे अ, आपले अ, ज्या गरजा आहेत त्या भागवू शकतात. प्लस त्याच्यामधून रोजगार पण उत्पन्न करू शकतो आपण, जसं अ, ख- खरेदी विक्रीचे पण व्यवहार करू शकतो आणि अ, तरुण वर्ग तरुण वर्गाला त्याच्यातून चांगला रोजगार प्राप्त होऊ शकतो. तर यावरती सखोल चर्चा झालेली आहे आणि सगळ्यांना उत्तम मार्गदर्शन करण्यात आलेले आहे.
आज आपण अ, जनादेश टी व्ही न्यूजतर्फे जे काही पाच स्तर पाहिले, म्हणजे सहावा तर जनादेश आहे, त्याच्याबरोबर आपल्याला जे काही सवलती दिल्या जात आहेत आणि त्या स्तरावर आपल्याला काम कशा प्रकारे करायचं याचं नियोजन, मार्गदर्शन सरांनी खूप चांगल्या रीतीने केलं आहे. आणि आपल्या या अ, दैनंदिन जीवनातून वेळ काढून पण कसं काही आपण त्यासाठी नवीन नवीन <clears throat> काही साधनं वगैरे घेऊन आपण त्याच्याशी कनेक्ट कसं राहायचं हे आपल्याला इथे सांगितलं जात आहे.
ज्याकरिता आपल्या वेळेतून वेळ काढून आपण ह्याला कसं मार्गदर्शन आणि सहकार्य देऊ आणि आपले प्रतिनिधी कसे बनतील आणि कसं मार्गदर्शन आपण अजून हा जो काही फॅमिली ग्रुप आहे जनादेशला वाढवू, त्याचं छान मार्गदर्शन मिळाल्याबद्दल धन्यवाद.
पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो. आज आपण जनादेश कुटुंबामध्ये पुन्हा एकदा चर्चा करण्यासाठी जमा झालेलो आहोत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ला आपल्याला सॅटेलाइटवर जायचं आहे, एवढं बाकी टार्गेट आपण निश्चित करायचं आहे. आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक या उत्तुंग क्षेत्रामध्ये, ह्या अशा अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना जीवापाड मेहनत करून जनादेशला वरती न्यायचं आहे आणि आपण स्वतः त्या माध्यमातून पुढे जाणार आहोत. बंधूंनो, एक लक्षात आणून देतो तुम्हाला, माझा टार्गेटच आहे की जागल्याची भूमिका निभवायची. जागल्या म्हणजे लक्षात येते, जागल्या म्हणजे जागा असलेला, समाजामध्ये समाजाचा प्रहरी, पहारेकरी. ही माझी, मी जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीमधून जर्नलिझम पूर्ण केला तेव्हा सुद्धा मी हीच भावना तिथे बोलून दाखवली. बरं, मग ह्या जागल्याची भूमिका निभावित असताना आपल्याला जर समाजाची सेवा करायचा मौका मिळाला तर केव्हाही चांगलं, आणि ती सेवा करायचे चान्स, ती सेवा करायचा मौका आपल्याला जनादेशच्या माध्यमातून आज मिळतो बंधू, आणि तो खऱ्या अर्थाने आपण सार्थ करून दाखवायला पाहिजे असं मला वाटतं. सर्व सर्वांना पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतो की सरांनी अगदी तळमळीने मी सांगेन, सरांशी वैयक्तिक सुद्धा मी बोलतो, सरांची बॉडी लँग्वेज किंवा बोलण्याची जी पद्धत आहे तुम्ही पाहाल, अजिबात त्याच्यामध्ये घमेंडी, अजिबात त्याच्यामध्ये ॲटिट्यूड, अजिबात त्याच्यामध्ये शिक्षणाचा अहंकार अजिबात नसतो. मला मी तुम आता इथे बोलत असताना तुम्हाला असं वाटेल की काय पोवाडा बोलतोय की काय, किंवा भाषण बोलतो की काय, पण तसं नाही आहे. ही माझी बोलण्याची पद्धत आहे, त्या दोघांना अगोदरच माहिती आहे, तुम्हाला कदाचित माहित नसेल. मी तुम्हाला हे जाणून जाणीवपूर्वक हे बोलून दाखवतो. म्हणून अजिबात मी राजकारणी नाहीये, अजिबात राजकारणी नाहीये, पण ही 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 जी तळमळ आहे ना, ही तळमळ ही तळमळ तुम्ही समजून घ्या. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की सर्वांनी अगदी इंगेजिंग या या उपक्रमात उपक्रमामध्ये सहभागी व्हा. जय हिंद.
प्रभुलकर सर यांनी एक रोप लावलं. त्या रोपाच्या माध्यमातून जी फळं येणार, जी फुलं लागणार, त्याचा आनंद कसा घ्यावा, कसं लोकांपर्यंत त्याचा प्रचार व्हावा, त्याचं चांगलं व्यवस्थित मार्गदर्शन केलं आहे. तसंच त्याच्यावर कसं तुमचं मार्केटिंग म्हणजे फंड रूम बिल्डर लॉबी संदर्भात असेल किंवा तुमचं आरोग्याचं असेल किंवा तुमच्या शिक्षणाचं असेल, हे त्यांनी एक उत्तुंग चांगलं उदाहरण त्यांनी दिलं. आणि असं नाही की सर्व क्षेत्रातला प्रत्येक व्यक्तीला पुढे नेण्यासाठी एक चांगला पुढे ताट वाढून दिलंय, ते कसं खायचं आणि कसं पुढे त्याने वापर करायचा त्याचा, हे त्यांच्याकडून आज चांगली गोष्ट शिकण्यासारखी भेटली. आणि असंच शिकण्यासारख्या योग्य खूप गोष्टी आहेत की आपण स्वतःहून आत्मसात करून त्याचा विचार करा आणि आपल्याला पुढे न्यायचा जनादेश या विचाराने आपल्याला त्यांना मार्गदर्शन पण चांगलं मिळत आहे, तर त्या लोकांनी त्याचा उपयोग करून घ्या आणि पुढे नेण्यासाठी त्यांना प्रगतीपथावरती सर्वांनी साथ द्या, हे एवढंच बोलतो.
जनादेश टीव्हीचे पहिले मनापासून खूप आभार, सरांचे पण खूप आभार. मी या कार्यक्रमाला त्या दिवशी जेजुरीला गेलो होतो. त्या दिवशी पहिल्या दिवशी मला असे माझे मोठे बंधू बोलले की आपल्याला असं असं कार्यक्रमाला जायचं. माझे कुटुंबीय पण होते, माझे म्हणजे अजून नातेवाईक होते. मग चला जाऊया, काय आहे बघूया, जाऊया. जेव्हा सरांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं की त्यांचा प्रवास जेजुरीला पोहोचण्याचा कसा झाला. पहिल्यांदा त्यांच्याकडे फोर व्हीलर होती, फोर व्हीलरचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. पुन्हा त्यांच्या कोणाची मैत्राची मित्राची काहीतरी गाडी
हे आपल्याच आपल्याच टीममधल्या मॅडम होत्या, त्यांची गाडी आता ती कॅन्सल झाली, त्यांचे काका वारले.
मॅडमची हा त्यांचे वारले, मग ते तिथपर्यंत तिथपर्यंत पोहोचले ते. तेव्हा ते ऐकल्यानंतर म्हटलं काहीतरी ह्याच्यामध्ये आहे, कारण एवढ्या मेहनतीने इथपर्यंत हे पोहोचले की आपण पण त्यांच्यासोबत जाऊया, आपण पण त्यांना सहकार्य करू, त्यातून आपला पण फायदा आहे. असा आहे की त्यांचाच नाही, आपला पण आहे. त्या हेतूने मी मा- मागल्या वेळेस पण कार्यक्रम होता, पण जरा मी गावी असल्यामुळे त्या कार्यक्रमाला आलो नाही. आता पण माझे भाऊ आणि माझी पत्नी देवीला वगैरे कार्यक्रम असल्यामुळे गेले, नाहीतर आम्ही सोबतच येतो, तिघं चौघं आम्ही सोबतच असतो काय. तर अशा ह्याच्यात मला काहीतरी वाटलं की ह्यातून आपलं काहीतरी चांगलं होणार आहे आणि ह्यातून चांगलं करत करत त्यांची सुद्धा सेवा होणार आहे. तर ही डोक्यामध्ये विचार घेऊन मी आतापर्यंत इथं आलो.
बरं.
आपली जनतेमध्ये काय न्यूज चॅनल बद्दल तर अरे विकलं गेलेलं आहे, मीडिया विकली गेलेली आहे. पण आज मी तुमचं जे ऐकलं, तुम्ही जनतेसाठी म्हणजे मुलांसाठी पण शिक्षणाचं करताय, फक्त हेल्थ बद्दल पण तुम्ही करताय, फक्त रियालिटी आपलं सॉरी रिअल इस्टेटमध्ये म्हणजे पाच जे मुद्दे सांगितले, मला वाटत नाही कुठलं टीव्ही न्यूज चॅनल हे करत असणार.
हे मग सांगितलं, महा म्हणजे ऑल इंडियातला पहिला आहे, ऑल इंडिया.
हा हा मी तेच मागासून विचार करतोय आणि सर्व जनता आता काय बोलते, अरे हा विकला गेलाय, हा विकला गेलाय. पण मी तेच मी मगासून विचार करतो, प्रकाश चव्हाण मला आणलं ते बाबा काहीतरी चांगलं झालं इकडे.
अ, माझा बी पहिलाच दिवस. अ, मला गुरु सरांनी याच्याबद्दल माहिती दिली होती, पण सोशल बरोबर इकॉनॉमी, समाजसेवा करू शकतो किंवा आपलं फ्रीडम यातून आपलं नाव कमवू शकतो की लोकांच्या गरजा, की लोक जे बेरोजगार आहेत त्यांना आपण रोजगार बी देऊ शकतो. इथे आणून जे भटकलेले आहेत त्यांना मी चांगल्या लोकांमध्ये आणल्याच्या नंतर कसं त्यांची प्रगती होईल किंवा ह्यासाठी सरांचं मी अभिनंदन करतो. कारण का ह्या फील्डमध्ये माझी पहिल्यापासून इच्छा होती, पण काही कामाच्या वेळेनुसार मला मिळत नव्हतं. तर सरांचं परत अभिनंदन करतो.
चर्चासत्र संपन्न झाल्यावर सभासदांना ओळखपत्र वाटप करण्यात आले.
आपली माणसं आपला देश, आपली माणसं आपला देश, आपली माणसं आपला देश, आपली माणसं आपला देश, आपली माणसं आपला देश.
Bureau report, Janadesh.